नागपूर जिल्ह्यातील कुही तालुक्यातील मालची या गावात बोरकर कुटुंबियावर जो अन्याय झाला त्याविरोधात कुही तहसील कार्यालयावर बहुजन वंचित आघाडीच्या वतीने तहसीलवर कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये मालची ग्रामपंचायतचे सरपंच बंडू नरुले व ग्रामसेवक बीबी भोयर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा, गावातील अन्यायग्रस्त भोयर यांना न्याय मिळवून देणे हे मागणी घेऊन आज बहुजन समाजने मोर्चा काढला होता. याबद्दल आम्ही तालुक्यातील पत्रकार लोकांनी तहसीलदार यांना विचारणा केली तर तहसीलदार अमित घाडगे हे पत्रकाराशी बोलायला तयार नाही. तालुक्यातील जबाबदार तहसीलदार हे ते पत्रकारांना उत्तर देण्यास असमर्थ आहे. Maharashtra live news पत्रकार कैलास घरडे, क्राईम रिपोर्टर, नागपूर.
कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे म्हणून. आणि म्हणूनच आपण आज सकाळपासून इथं एकत्र आलेलो आहोत. सकाळपासून आम्ही न्यायासाठी मागणी करतो आहोत, परंतु इथलं प्रशासन मगरगट्ट झालं आहे हे आपण लक्षात घ्या. तेवीस तारखेला ही घटना घडली, सव्वीस तारखेला आपल्या देशाचं प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिनाच्या तीन दिवस अगोदर एका कुटुंबाची स्वातंत्र्यामध्ये आणि प्रजासत्ताक देशामध्ये काय वाताहत केल्या जाते आपण सगळ्यांनी बघितलं आहे. आणि म्हणून मग इथली जी प्रशासन व्यवस्था आहे, इथली सरकारची व्यवस्था आहे, ही सरकारी व्यवस्था टोटल इथल्या S C S T O B C समूहाच्या विरुद्ध आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, एक ग्रामपंचायतचा सरपंच त्याच्या मताने बोरकर कुटुंब त्या गावात वागत नाही म्हणून तो ग्रामसभेचा ठराव घेतो. ग्रामसभेचा ठराव कशामुळे घेतो? तिथं असलेल्या बहुसंख्य समूहाच्या भरोशावर यांचं घर पाडावं म्हणून तो तिथं ग्रामसभेचा ठराव घेतो. म्हणजे आम्ही जर संख्येने कमी असू तर आम्हाला तिथं सुरक्षित राहण्याचा अधिकार नाही का? आहे अधिकार. आणि म्हणून मग त्या अधिकाराच्या खालीच एक बोरकर कुटुंब तिथं राहत होतं. मित्रांनो, आज जी काही चर्चा झाली, आता जी काही चर्चा झाली, इथं बीडीओ साहेब आहेत, इथं तहसीलदार साहेब आहेत, त्यांच्याशी चर्चा केली की बा तेवीस तारखेपासून घर पाडल्यानंतर अजूनपर्यंत त्या सरपंचावर कारवाई का करण्यात आली नाही, त्या ग्राम सचिवावर कारवाई का करण्यात आली नाही? त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की आमची त्यांनी केलेली कायदेशीर कारवाई ही योग्य आहे म्हणून. दोन हजार अकराला टॅक्स लावला, दोन हजार नऊ ला टॅक्स लावला आणि दोन हजार अकराला त्यांचा घर टॅक्स त्या ग्रामपंचायतने रद्द केला त्यांनी ग्रामसभेच्या ठरावामधून. आणि म्हणून मग आपण लक्षात घेतलं पाहिजे, आम्ही जिथं जिथं संख्येने कमी आहोत तिथं तिथं आम्हाला दड दडपण्याचा, आम्हाला कुचंबना करण्याचा, आमच्यावर ज्या प्रकारे खैरलांजी झाली त्या प्रकारे प्रकरण करण्याचे प्रकरण या महाराष्ट्रामध्ये करण्याचा डाव त्यांचा आहे. मित्रांनो, या महाराष्ट्रामध्ये मी असं एकही घर नाही बघितलं किंवा आमच्या नागपूर जिल्ह्यातही बघितलं नाही, जे घर मागील तीस वर्षापासून आहे त्या एखाद्या ग्रामपंचायतने ते घर ठराव घेऊन पाडलं, असा एकही घर आजपर्यंत आम्हाला या महाराष्ट्रात किंवा चंद्र नागपूर जिल्ह्यामध्ये दिसलं नाही. मग या नागपूर जिल्ह्यातली ही पहिलीच घटना अशी का घडली मित्रांनो? ही का घडली? आणि याला कारणीभूत असणारी जी काही लोक आहेत त्या लोकांवर इथलं प्रशासन पूर्ण मेहरबान झाला आहे मित्रांनो. आणि म्हणून मग आमचा लढा संपलेला नाही, लक्षात घ्या. ज्या.